प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर नाशिकच्या भक्ती गुजरातीचे प्रकरण आता समोर येत आहे. कायद्याचा अभ्यास असलेली कायदेपंडित उच्च शिक्षित भक्तीचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी नाशिक जिल्हा पूर्णतः हादरला आहे. भक्तीच्या आत्महत्येनंतर सध्या येवल्यातील गुजराती कुटुंबीय मात्र चर्चेत आहे. भक्तीची हत्या की आत्महत्या याबाबत भक्तीच्या कुटुंबाने गुजराती कुटुंबियावर अनेक प्रकारचे गंभीर आरोप केले आहेत. सध्या पुण्यातील हगवणे प्रकरण गाजत असताना नाशिक जिल्ह्यातील येवला येथील भक्ती गुजराती हे नवीन प्रकरण आता समोर आले आहे. आत्महत्येनंतर भक्तीचा अंत्यसंस्कार तिच्या माहेरी आईवडिलांकडे करण्यात आला. मात्र दरम्यान या घटनेचा निषेध व्यक्त करत अंत्ययात्रेदरम्यान निषेध फलक झळकवण्यात आले. आमच्या मुलीला न्याय मिळावा अशा आशयाचे बोर्ड सध्या येवले शहरात झळकत आहेत. भक्ती ही सोनार समाजातील मुलगी. तिचा नाशिकच्या अथर्व गुजराती यांच्याबरोबर प्रेमविवाह गेल्या आठ वर्षापूर्वी झाला होता. त्यांना एक पाच वर्षाचा मुलगा आहे. भक्तीने कायदेविषयक अभ्यासक्रम पूर्ण करून उच्च शिक्षण पदवीसुद्धा घेतलेली होती. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच तिचा मानसिक व शारीरिक छळ करीत असल्याचा आरोप भक्तीच्या आईवडिलांनी केला आहे. भक्तीने तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त तिच्या सासरच्यांनी केले असल्याचा आरोप भक्तीच्या माहेरच्या लोकांनी केला आहे. याबाबत नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोषींना तात्काळ अटक करून कडक शासन करावे व भक्तीचा पाच वर्षाचा मुलगा भक्तीच्या आईवडिलांच्या आईवडिलांकडे सोपवण्यात यावा अशी मागणी भक्तीच्या आईवडिलांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री, महिला आयोगाकडे केला आहे. दरम्यान नाशिक दौऱ्यावर असलेल्या माजी मंत्री अमराज वाघ यांना देखील अहिर सुवर्णकार समाजाकडून सदर घटनेची सखोल चौकशीची मागणीचे निवेदन ही देण्यात आले आहे. यामुळे सध्या पुण्यातील प्रकरणाबरोबर येवल्यातील भक्ती प्रकरण देखील मोठ्या प्रमाणावर गाजत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.